लहान असू द्या मोठी असू द्या, पाणीपुरी बघितली की अगदी सगळ्यांच्याच तोंडाला नुसतं पाणी सुटतं. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत गाडीवर मिळते तशी चटपटीत पाणीपुरी घरामध्ये कशी तयार करायची ते बघणार आहोत. पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अगदी साध्या सोप्या स्टेप बाय स्टेप आणि अगदी घरगुती साहित्यात तुम्ही तयार करू शकता. चटपटीत पाणीपुरीसाठी एक मसाला सुद्धा दाखवलेला आहे. असा हा सिक्रेट मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी दोन अडीच महिने व्यवस्थित राहतो. जेव्हा ही पाणीपुरी खाण्याची इच्छा झाली, हा थोडासा घातला की अगदी विकत मिळते त्यापेक्षा सुंदर पाणीपुरी घरामध्ये तयार करू शकता. प्रत्येकाला कळेल अशा सोप्या साध्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. भरपूर टिप्स सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. अगदी आठ ते दहा जणांसाठी ही चटपटीत पाणीपुरी घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात रगडा बनवण्यापासून करू. कुकरला अगदी पाच सहा शिट्यांमध्ये हा तयार होतो. त्यासाठी इथे आपण एक कुकर घेतलेला आहे. आता इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात सुका पांढरा वाटाणा असतो तो रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलाय. आणि शक्यतो घरामध्येच करा, कारण भिजल्यानंतर याचं प्रमाण वाढतं. साधारणतः एक दीड कप तुम्हाला मिळतो. आता इथे आपण पांढरा वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही हिरवे मूग भिजवून यामध्ये वापरू शकता जर तुम्हाला वाटाणा चालत नसेल तर. जितका वाटाणा तितकाच आपल्याला कच्चा बटाटा सालं काढून फोडींमध्ये घ्यायचा आहे. साधारणपणे जर तीनशे ग्राम भिजवलेला पांढरा वाटाणा असेल तर त्याला तीनशे ग्राम कच्चा बटाटा सालं काढून फोडींमध्ये घ्यायचा आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, म्हणजे रगड्याला बटाटा थोडा जास्त घातल्यामुळे चव अगदी छान येते. आता यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण मीठ घालणार आहोत. दोन्ही जिन्नसांना इतकं मीठ पुरेसं होतं. सोबतच अगदी अर्धा चमचा यामध्ये आपण हळद घेतलेली आहे. आता हळद मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता हे दोन्ही जिन्नस बुडेल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटाण्याला पाणी जर जास्त झालं की शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणूनच जेव्हाही तुम्ही वाटाणा शिजवता फक्त वाटाणा बुडेल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. छान एकजीव करायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून एक पाच सहा शिट्या काढून घेणार आहोत. भिजवलेल्या हिरवा वाटाण्याच्या तुलनेत सफेद वाटाणा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून आपण इथे साधारणतः पाच सहा शिट्या घेणार आहोत. कुकरच्या साधारणतः सहा शिट्या झालेल्या आहेत. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर बघू शकता अगदी मस्त मिळण्याप्रमाणे मऊसूद बटाटा छान शिजून तयार आहे. म्हणजे साधारणतः एक पाच सहा शिट्यांमध्ये हे दोन्ही जिन्नस चांगलं शिजून तयार होतं. थोडंसं हलकं हलकं आपण याला कुस्करून घेतलेलं आहे. अगदीच याचा लगदा करायचा नाही, कारण रगडा खाताना थोडे थोडे वाटाण्याचे दाणे आले तरी दाताखाली अगदी छान लागतात. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला खायला घ्यायचं आहे त्या आयत्या वेळेस यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलाय. जेव्हा खायला घ्यायचं आहे तेव्हाच घालायचं आहे. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे. लक्षात असू द्या, अगदी आयत्या वेळेस कांदा कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे थोडासा जरी रगडा तुम्हाला हवा असेल तर थोड्याशाच रगड्यामध्ये कांदा कोथिंबीर मिक्स करून तुम्हाला खायला घ्यायचं आहे. तर विकत मिळतो त्यापेक्षा अगदी मस्त छान चवीचा हा रगडा घरामध्ये तुम्ही तयार केलेला आहे. आता इतका रगडा साधारणतः एक दहा बारा जणांसाठी व्यवस्थित पुरतो. आता ज्यांना कोणाला वाटाणा चालत नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे भिजवून हिरवे मूग किंवा मोड आणून हिरवे मूग सेम पद्धतीने शिजवून तुम्ही बटाटा घालून हे करू शकता. असा हा आपला रगडा खाण्यासाठी तयार आहे.
असा हा जसा विकत मिळतो तसं थोडंसं सजवून ठेवायचं आहे, म्हणजे एक जितकं दिसायला छान दिसतं खायलासुद्धा अगदी मजा येते, म्हणून असं आपण थोडंसं सजवून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आपण इथे भुरभुरलेली आहे. तर विकत मिळतो त्यापेक्षा कैक पटीनं छान चवीचा अगदी हायजेनिक पद्धतीत हा पाणीपुरीचा रगडा आपण घरामध्ये तयार केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता तुम्ही नेहमी पाणीपुरीचा मसाला विकत आणत असाल, पण असं हे चटपटीत पाण्यासाठी एक मसाला शेअर केलेला आहे. पाणीपुरीचा हा सिक्रेट मसाला आहे. एकदाच थोडासा करून ठेवला की अगदी तीन ते चार महिने व्यवस्थित राहतो. फ्रीजमध्ये ठेवू शकता, बाहेर ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता हा पाणीपुरीचा मसाला बनवण्यासाठी गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या चमचाने आपण मोजून घेणार आहोत. दोन चमचे आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचा आपण इथे धने घेतलेले आहे. अर्धा चमचा किंवा एक पंधरा ते वीस आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी थोडी जास्त घालायची आहे. पाच सहा आपण इथे लवंग घेतलेली आहे. सोबतच इथे आपण एक अर्धा इंच दालचिनीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता हे सगळे मसाले साधारणतः मोठ्या आचेवर मिनिटभर आणि मध्यम आचेवर एक दोन मिनिटं हलका हलका सुगंध येईपर्यंत भाजून घेणार आहोत. अजिबात रंग बदलायचा नाही, खूप जास्त करपवायचं नाही, खूप जास्त खरपूससुद्धा करायचं नाही. फक्त हलकं हलकं आपण याला गरम करून घेतलं आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केला आहे. मसाले संपूर्ण थंड झाले की स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, जिन्नस थंड करून घेणं खूप जास्त गरजेचे आहे. आता यामध्ये दोन चमचे आपण इथे आमचूर पावडर घेतलेली आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. अशी घातली की चटपटीतपणा पाणीपुरीला येतो. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग पूड घेतली आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ घातल्यामुळे एक छान चटपटीत फ्लेवर तुमच्या या मसाल्याला येतो. आणि अगदी पाव चमचा साधं मीठ किंवा सैंधव मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण एकदा मिक्सरला फिरवून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर एकदा चाळणीने चाळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. असं हे तुमचा पाणीपुरीचा सिक्रेट मसाला तयार झालेला आहे. एकदाच करून ठेवलं की अगदी तीन ते चार महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो. जेव्हाही चटपटीत पाणीपुरीचं पाणी करायचं असेल, थोडंसं घालायचं की मस्त चटपटीत विकत मिळते त्यापेक्षा छान पाणीपुरी घरामध्ये तयार होते. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक पन्नास ग्राम मसाला तयार होतो. आता आपण बनवलेला हा पाणीपुरीचा चटपटीत मसाला वापरून हे मस्त पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं ते सुद्धा बघणार आहोत. अगदी तीन ते चार मिनिटात तयार होतं. त्यासाठी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मूठभर आपण इथे देठांसहित पुदिन्याची पानं घेतलेली आहे. कपाने मोजाल तर साधारणतः दोन कप. आता जितका तुमचा पुदिना त्याच्या अर्ध तुम्हाला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा देठांसहित घ्यायचं आहे, कारण देठामध्ये स्वाद खूप असतो. म्हणजे दोन कप पुदिन्यासाठी एक कप आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपण दोन इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. सोबतच एक तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे सुद्धा तुकडे घेतलेले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण कमी तिखट खात असाल तर हिरवी मिरची थोडी कमीच घालायची आहे. आता यामध्ये साधारणतः मेजरिंग कपने पाव कप भिजवलेली चिंच घातली. म्हणजे साधारणतः एक मध्यम आकाराच्या लिंबाची गोळी असते तेवढा चिंच भिजवून घातले, म्हणजे यामध्ये छान पेस्ट होते आणि चवही पाणीपुरीला मस्त येते. तुम्ही कोरडी चिंच घातली तरीसुद्धा चालू शकेल.
एक छोटासा खडा आपण इथे गुळाचा घातलाय. चमचाने मोजाल तर साधारणतः दोन चमचे. अजिबात पाण्याला गोड चव येत नाही, पण हे सगळे तिखट मसाले, सगळे तिखट फ्लेवर असतात, ते बॅलन्स करण्याचं काम हे गूळ करत असतं. म्हणून गूळ आपल्याला साधारणतः दोन ते तीन चमचे वापरायचा आहे. आता यामध्ये आपण जो पाणीपुरीचा मसाला तयार केलेला होता तो साधारणतः दोन चमचे घालणार आहोत. आपण घेतलेल्या जिन्नसात इतकं दोन चमचे हा मसाला अगदी परफेक्ट आहे. आता हा पाणीपुरीचा मसाला वापरला की जिरं किंवा आणखी मसाले वगैरे तुम्हाला यामध्ये काहीही वापरावे लागत नाही, फक्त मसाला वापरायचा आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा कपभर पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला छान याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरला थोडंसं जाडसर झालं की नंतर थोडंसं पाणी घालून मिक्सरला पेस्ट करू शकता. आणि शक्यतो आपल्याला हे पाणी चाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये छोटे मोठे मसाल्यांचे कण राहिलेले असतात, काही कोथिंबीर, पुदिना, आल्याचे तुकडे असतात. असं सगळं चाळून घेतलं की हे कडक जो मसाला असतो सगळा काढून टाकायचा आहे आणि अगदी फाईन पाणी तुम्हाला पाणीपुरीसाठी तयार मिळतं. आणि या गोळ्यामध्ये मसाल्यामध्ये फ्लेवर असतो तो कोणत्याही वाटणामध्ये तुम्ही थोडा थोडा वापरू शकता. असं हे पाणी आपलं छान गाळून तयार आहे. आता हे खूप स्ट्रॉंग आहे, थोडंसं टेस्ट करा, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर वरून थोडंसं मीठ घाला. पाणीसुद्धा मसाला हा थोडासा स्ट्रॉंग वाटतोय म्हणून आणखीन वरून ग्लासभर पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. जसं तुम्हाला लागेल तसं थोडंसं टेस्ट करून तुम्ही वरून पाणी ॲड करू शकता. रंग बघू शकता, जसं विकत मिळतो त्यापेक्षा सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त चटपटीत असा छान पाणीपुरीचा सुगंध पसरलेला आहे. हवं असेल तर वरून थोडीशी खारी बुंदी तुम्ही ॲड करू शकता. तर अगदी घरच्या घरी घरगुती साहित्यात अगदी झटपट होणारं एकदम मस्त चटपटीत चवीचं तुमचं हे पाणीपुरीचं तिखट पाणी तयार झालेलं आहे. एक आठ ते दहा जणांना हे पाणी अगदी व्यवस्थित पुरतं. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. आता पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत तुम्ही एक ते विकत आणू शकता किंवा घरामध्ये चपट्या पुऱ्या आणून त्या तेलामध्ये तळून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. मी ते छान कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतले आणि ज्या चपट्या पुऱ्या मिळतात विकत त्या मस्त तळून घेतलेल्या आहेत. म्हणजे अगदी घरच्या घरी तुम्हाला अशा छान पुऱ्यासुद्धा तळून पाणीपुरीमध्ये वापरता येईल. तुम्ही रेडीमेड वापरल्या तरीसुद्धा चालू शकेल. बनवल्यावर अशा एखाद्या पिशवीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. तर बघितलं, अगदी परफेक्ट मेजरिंगसह, खूप टिप्ससह आणि अगदी प्रत्येकाला कळेल अशा सोप्या रेसिपीसह रेसिपी शेअर केलेली आहे. तर नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण घेतलेला जिन्नस हा साधारणतः एक आठ ते दहा जणांना व्यवस्थित ही पाणीपुरी पुरू शकते. तर बाहेरची गाडीवरची अनहायजेनिक पाणीपुरी खाण्यापेक्षा अगदी घरामध्ये हायजेनिक पद्धतीत अशी ही पाणीपुरी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अगदी कमीत कमी साहित्यात जर व्यवस्थित सगळ्या टिप्स प्रमाण वापरून तयार केलं की परफेक्ट पाणीपुरी तुमची तयार होणार आहे. असा हा रगडा घ्यायचा आहे, मस्त यामध्ये पाणीपुरीचं पाणी घालायचं आहे. रगडा तुमचा विकत जसा देतात तसा तयार होतो. कुरकुरीत पुरी फोडायची आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार असा हा गच्च आपण रगडा भरून घेतला आहे आणि हा चटपटीत पाणीपुरीचं जे पाणी आहे त्यामध्ये छान डीप करायचं आहे. आता ही चटपटीत पाणीपुरी बघून तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की करून बघा. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.